बहुमंजिली इमारतों के शहर खारघर में मिनी मार्केट की मांग गरमा गई है। खारघर सेक्टर चार, पाँच, छः में मिनी मार्केट के अभाव में लोगों को सामान्य खरीदारी के लिए सेक्टर बारह और दूसरे इलाकों में जाना पड़ता है और इसीलिए मांग है कि यहां पर मिनी मार्केट के लिए भूखंड मिल सके। बीजेपी के स्थानीय युवा मोर्चा पदाधिकारी एडवोकेट अमर उपाध्याय और दूसरे पदाधिकारियों ने यह मांग लेकर स्थानीय विधायक प्रशांत ठाकुर और सिडको को निवेदन भी दिया है और यह मांग की है कि खारघर सेक्टर छह, चार और पाँच इलाके के लिए मिनी मार्केट बनाया जाए। एडवोकेट अमर उपाध्याय ने टीवी वन इंडिया से बोलते हुए विश्वास जताया कि जिस तरह की मांग चल रही है और जिस तरह की जरूरत है, उन्हें उम्मीद है कि स्थानीय विधायक प्रशांत ठाकुर की मदद से सिडको यहां मिनी मार्केट के लिए भूखंड देगी, जिससे स्थानीय नागरिकों को राहत मिल सकेगी। एडवोकेट अमर उपाध्याय ने और क्या कुछ कहा, सुन लीजिए।
प्रभाग क्रमांक पाचमध्ये दहा भूखंड सध्या उपलब्ध आहे आणि त्याचं काम लवकरच चालू होणार आहे. सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब त्याचं भूमिपूजन करतील, परेश ठाकूर साहेबांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन होईल. पण आमच्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये सेक्टर तीन, चार, पाच, सहा, सात आणि बारा येतो आणि आज सेक्टर तीनमध्ये मार्केट सिडकोने दिलेलं आहे भूखंड, सेक्टर चारमध्ये दिलं, सेक्टर बारामध्ये बऱ्याच ठिकाणी दिलं, पण सेक्टर पाचमध्ये अजूनसुद्धा कुठलाही भूखंड नाही आहे. तेथील नागरिकांना तिथून जवळपास एक दीड किलोमीटर लांब यावं लागतं, या सेक्टर बारामध्ये यावं लागतं किंवा सेक्टर तीनमध्ये जावं लागतं. तर सेक्टर पाच आणि सेक्टर सहामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भूखंडाची गरज आहे. त्या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये लोक लोकं राहतात, त्यामुळे तिकडे पण मोठ्या संख्येमध्ये आपले भूखंड पाहिजे आणि त्यासाठी सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांकडं आमचा पाठपुरावा चालू आहे. लवकरच प्रशांत ठाकूर साहेबांच्या मार्फत आमची मीटिंग होणार आहे आणि सिडकोकडून आम्हाला एक चांगलं भूखंड तिकडच्या नागरिकांना सुखसुविधा देण्याकरिता मार्केटसाठी एक भूखंड उपलब्ध करून घेण्याची आमचा जो फॉलोअप आहे ते सन्माननीय प्रशांत ठाकूर साहेबांकडे आणि परेश ठाकूर साहेबांकडे चालू आहे.
महासभेमध्ये हा विषय आपण घेतला होता, तो पटलावर आणला, त्याची मंजू मंजुरी झाली, प्रशासकीय मान्यता मिळाली, सगळं झालं. पण कुठेतरी इथे जे काही समाजकंटक होते त्यांनी हे मार्केट आम्ही जे बांधायचा प्रयत्न केला पण ते बांधून दिला नाही आणि त्याच्या त्याच्याच पार्श्वभूमीवर आता आम्ही एवढ्या वर्ष आम्ही फॉलोअप केला आणि कुठेतरी आज आम्हाला यश मिळालेलं आहे. कारण की प्रभाग पाचमध्ये एकूण दहा ठिकाणी मार्केट पालिकामार्फत बनणार आहेत, ज्याची पुर पाठपुरावठा आम्ही करतच होतो. आणि स्पेशली ह्याच्यासाठी एवढं म्हणेन की या ठिकाणी फॉर्टी टू एवढे गाळे बनणार आहेत, जिथे जास्तीत जास्त नागरिकांना इथे त्यांचा रो रोजगार निर्मिती करता येईल, इथे त्यांना स्वयंरोजगाराची संधी मिळेल. ज्या काही बचत गटातल्या महिला असतील त्यांना एखादा गाला भेटू शकतो, जे वयोवृद्ध माणसं आहेत, जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी आरक्षित गाळा असणार आहे. तर त्यामुळे असं होणार आहे की ह्या सुसज्ज असा मार्केट बनणार आहे आणि एक खारघर प्रभाग क्रमांक पाच मधला हा सगळ्यात मोठा मार्केट असणार आहे, ज्याच्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांना इथे चांगली सुविधा मिळेल. इथे पाण्याची सुविधा असेल, इथे टॉयलेट असेल, इथे पार्किंगची सुविधा असेल. एकंदरीत खारघर प्रभाग क्रमांक पाच मधला हा सी फॉर्टी सिक्सचा हा एट सेव्हन्टी थ्रीचा एरिया असलेला हा मार्केटचा प्लॉट आहे. असाच सेम सेक्टर सेक्टर बारा ई लाईनला एक प्लॉट आहे, ज्याची क- बहुतेक क्षेत्रफळ त्याचं फोर साडेचारशेपर्यंत आहे, तर तिथे पंचवीस एवढे असे गाले आहेत. तसंच सेक्टर तीनला जे भारतीय विद्यापीठ कॉलेज आहे त्याच्या बाजूला ई एकशे एकोणीस असा प्लॉट नंबर आहे, तिथे पंधरा गाले आहेत. म्हणजे एकंदरीत सगळ्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये एकूण दहा ठिकाणी मार्केट बनणार आहेत आणि त्या मार्केटमुळे जास्तीत जास्त नागरिकांना चांगली सुविधा भेटणार आहे.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।